नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी यावर्षी खरीप हंगाम 2023चा पीक विमा भरलेला आहे आणि राज्यातील या 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांसाठी एक गोड अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. कारण की मित्रांनो, आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे, ना की विमा कंपनीच्या माध्यमातून. याच्या अगोदर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होत होता आणि ही पीक विमा जमा होणार असल्याची माहिती केंद्र सरकारला न देता किंवा शेतकऱ्याला सर्व संपूर्ण डेटा उपलब्ध करून न देता परस्पर शेतकऱ्यांचं नुकसान ठरवलं जायचं आणि परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा केला जायचा आणि अशा पद्धतीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना ही रक्कम जमा केली, त्यांच्या मोबदला संपूर्णरित्या मोबदला जमा केला जायचा नाही. याचबरोबर उर्वरित 75% पीक विमा सुद्धा शेतकरी पात्र असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना तो मोबदला, तो पैसे, ते 75% पीक विम्याचे पैसे भेटायचे नाही. परंतु मित्रांनो, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून नवीन निकषानुसार आता पीक विमा वाटप केला जाणार आहे. तर मित्रांनो, उर्वरित 75% पीक विम्या संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आपण राज्यातील 34 जिल्ह्यातील जिल्हानिहाय अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं व शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक व गोड अपडेट आहे आणि हे अपडेट असं की पीक कापणी पश्चात नुकसानीचा तिढा सुटलेला आहे. कारण की मित्रांनो, आता मागील 2-3 वर्षाचा जर आपण विचार केला तर पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून विविध जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा किंवा सीसीचा पीक विमा, क्रॉप कटिंगचा पीक विमा म्हणतो आपण त्याला, किंवा शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये उर्वरित 75% पीक विमा म्हणतो. मागील 2-3 वर्षापासून बहुतांश जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्यासाठी शेतकरी पात्र असून सुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जायची नाही किंवा जमा मंजूर जरी केली किंवा जमा जरी केली तर विमा कंपनीच्या माध्यमातून या अगोदर परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायची ही अशी माहिती, पैसे किती जमा केले अशी माहिती शेतकऱ्याला सुद्धा मिळायची नाही किंवा केंद्र सरकारला सुद्धा माहिती पाठवायची नाही विमा कंपनी. आणि याचबरोबर कंपनी स्वतः शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित करायची, शेतकऱ्यांचं नुकसान किती झालेलं आहे स्वतः निश्चित करायची. याच्यामध्ये केंद्र सरकार सुद्धा, केंद्र सरकारच्या तांत्रिक समितीला सुद्धा याच्यामध्ये घेतलं जायचं नाही. त्यामुळे मित्रांनो, विमा कंपनी स्वतः नुकसान निश्चित करायची आणि स्वतः परस्पर पैसे वाटप करायची. याच्यामध्ये कोणत्याही सरकारचा अधिकारी किंवा सरकारचं माणसांना माहिती द्यायची नाही. त्यामुळे मित्रांनो, आता थेट सरकारने एक नवीन निर्णय घेतलेला आहे आणि आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत, ना की विमा कंपनीच्या माध्यमातून. याच्या अगोदर विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायचे. याच्यामध्ये मित्रांनो, राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. उर्वरित 75% संदर्भात एक मोठा अपडेट आहे. याच्यामध्ये धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकोला, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली, अहमदनगर, याचबरोबर नाशिकचा समावेश आहे, याचबरोबर चंद्रपूरचा आहे, पालघरचा आहे, ठाणे आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, बुलढाणा, अमरावती, गोंदिया, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, याचबरोबर वाशिम, वर्धा आणि नागपूर या राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांनी यावर्षी खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विमा भरलेला आहे. आणि या शेतकऱ्यांना आता उर्वरित 75% पीक विमा जर तुम्हाला जर मंजूर असेल, तुमच्या जर जिल्ह्यामध्ये मंजूर असेल तर आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती, सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. याच्या अगोदर विमा कंपनीच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती पैसे जमा व्हायचे, परंतु आता ती माहिती, आता ही निकष थोडे सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना आळा घालण्यासाठी हे निकष बदलण्यात आलेले आहेत. हे निकष किचकट जरी असले तरी शेतकऱ्यांसाठी चांगले आहेत आणि महत्वाचे आहेत आणि शेतकऱ्यांना दुप्पट नुकसान भरपाई पीक विम्याची मिळवून देण्याकरिता आहेत. तर मित्रांनो, पीक कापणी पश्चातीचा नुकसानीचा तिढा सुटलेला आहे. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आता परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप केले जाणार नाहीत, पण आता नवीन निकषानुसार केंद्र सरकार शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित करेल व सरकारच पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वाटप करेल. आणि मित्रांनो, ही पद्धत किचकट जरी असेल तरी सोपी आणि साधी आणि शेतकऱ्यांसाठी चांगली आहे. मित्रांनो, आता बघून घेऊयात की खरीप हंगाम 2023चं महत्वाचं. मित्रांनो, यावर्षी 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023चा जवळपास 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून. आणि राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा म्हणून या 9 विमा कंपन्यांना 8,000 कोटी रुपये मिळणार आहेत. आणि यावर राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना 54,000 कोटींची 100% भरपाई म्हणून मिळणार आहे. मित्रांनो, आता नवीन धोरणानुसार काय होणार हेही तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आता नवीन धोरणानुसार राज्य व केंद्र सरकारकडून विमा कंपन्यांना हप्ता वितरण होईल. म्हणजे यावर्षी जे काही 8,000 कोटी रुपये राज्य व केंद्र सरकारचा अनुदान हप्ता आहे, म्हणजे सर्वप्रथम हे 9 विमा कंपन्यांना राज्य व केंद्र सरकारचा हप्ता या 2023चा 8,000 कोटी रुपये वितरण होईल आणि त्याच्यानंतर विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई सरकारला दिली जाईल. म्हणजे आता हे सरकार, आता विमा कंपन्या जे काही शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती विमा कंपनीच्या माध्यमातून थेट जमा न करता ही जी काही शेतकऱ्यांचे पैसे आहेत ते पुन्हा सरकारला वापस करण्यात येतील. म्हणजे परस्पर विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती न देता हे आता सरकारच्या खात्यावरती शेतकऱ्यांचे पैसे जमा होतील आणि त्या त्या शेतकऱ्यांचे पैसे पुन्हा केंद्र सरकारच्या खात्यावरून केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि हे जे काय नुकसान ठरवलं जाईल केंद्र सरकारची समितीत शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं असा अहवाल हे विमा कंपनीकडे पाठवला जाईल. आणि याच्या अगोदर विमा कंपनी स्वतः शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित करायची आणि अशी कुठलीही माहिती द्यायची नाही. परंतु आता सगळी माहिती शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आहे. PMFBY च्या पोर्टलवर, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या पोर्टलवरती शेतकऱ्यांना आपलं किती किती हेक्टरसाठी पीक विमा मंजूर झालेला आहे, याचबरोबर क्लेम कॅल्क्युलेट झालेला आहे का, खात्यावरती जमा झालेला आहे का, कोणत्या खात्यावरती जमा झालेला आहे किंवा दुसऱ्याच्याच खात्यावरती जमा तर झाला नाही ना. याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोस्ट हार्वेस्टचा झालाय का, 25% झालाय किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेला आहे का, मिड सेशन ॲडव्हर्सिटी याच्यामध्ये झालेला आहे का, हे संपूर्ण माहिती भेटणार आहे. आणि याची माहिती केंद्र सरकारला सुद्धा भेटणार आहे. किती शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे, त्याचं नुकसान किती झालेलं आहे, अशा पद्धतीची पूर्वी माहिती विमा कंपनी शेतकऱ्यांना किंवा सरकारला द्यायची नाही. परंतु आता विमा कंपन्यांना आळा घालण्यासाठी संपूर्ण नियम लावण्यात आलेले आहेत आणि अशा पद्धतीचं हे पेमेंट ट्रान्सफर होणार आहे. आता शासनाच्याच माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023 चा पीक विमा जमा केला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो आपण जर बघितलं तर आता हे सर्व निकष विमा कंपन्यांवर, नव विमा कंपन्यांवर लादण्यात आले आहेत. त्यामुळे आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुद्धा हालचालींना वेग आलेला आहे आणि लवकरच आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून असं दिसतंय की बाबा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा केला जाईल अशी मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो आता जर हे निकष चालले तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याची भरपाई मिळेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो याच्या अगोदर जर तुम्हाला 25% अग्रिम जर वितरण झालेलं असेल तर त्याच्यापेक्षा दुप्पट या निकषानुसार तुम्हाला पीक विमा मिळणार असल्याची सुद्धा माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023चा पीक विम्याचा क्लेम केलेला आहे, 72 तासाच्या आत क्लेम केलेला आहे, अशा शेतकरी बांधवांसाठी याचा लाभ भेटणार आहे. आणि पीक कापणी पश्चात जे काही नुकसान होईल, पोस्ट हार्वेस्टनुसार जे काही नुकसान होईल, उर्वरित 75% पीक विमा, तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी हे सर्व पाहिलं जाईल. याच्यानुसार सरकारच्या माध्यमातून तुम्हाला पीक विमाचे निकष ठरवले जातील, तुम्हाला पीक विमा मंजूर केलं जाईल आणि तेवढी रक्कम तुमच्या नावची रक्कम विमा कंपनीच्या माध्यमातून सरकार घेईल आणि सरकार स्वतः तुमच्या खात्यावरती रक्कम जमा करेल. आणि ही माहिती सुद्धा, डेटा सुद्धा केंद्र सरकारकडे उपलब्ध राहील. अशा पद्धतीचं मित्रांनो हे नवीन निकष राहणार आहेत. आणि या नवीन निकषानुसार तुम्हाला काय वाटतं, हे निकष शेतकऱ्यांसाठी योग्य की अयोग्य हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.